आंघोळ करायला चालले मी. शंभो करायची. शंभो हर हर गंगे. तू म्हण, बोल शंभो हर हर गंगे. काय पोपट, काय चहा पिला तू? चहा पिला? चहा पितो? पी चहा, चहा पी, जा जा.
भेटायला चल.
एक घंटा. आला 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 पप्पी आला.
कुठं चालला? हा बोलत होती ना, बोल आता, आता आता बोल, आता बोल. हो.
पोपट, पोपट, उक, उक. हा, माझ्या मागं लागला बरं का तो. मागं लागला तू पोपट, मागं लागला. अरे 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 अरे.
लय भारी पळतो ते.
पोपट, अरे वा, अरे वा,
वा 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 वा.
कुठे चालला? आला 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 तुझ्याकडं. आला आला पोपट. पप्पी दे.
आळस बघा, आळस. झोप पूर्ण झाली आहे, आळस देतोय. हे का?
बस आता.
सर्दी झाले काय, शिंका येतात. अरे किती आळस. अरे काय होतंय? पळ पळ जरा पळ, सकाळचं पळत जा. हा, पळ, पळून दाखव. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण. ओपी.